ओम नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे प्रसाद वाटे. कसे आहेत? I hope सगळेजण मजेत असाल. सो आज आपण आलोत बार्डीच्या अड्ड्यावर. हा बघा पाटी अड्डा आहे. जस्ट आलो तर मग ट्रेनने आलो डायरेक्ट, काय विशेष नाही, ट्रेनने आलो आणि नवीन अड्डा केला आहे लोकांनी, मला काय आयडियाच नव्हती त्याची. जाम इकडं होता तर पायीने आलो बाबा, एवढा लांब कोण पायी पायी येईल जे आयला. तिकडे एक टेम्पो भेटला, मग त्या टेम्पोत आलो. तर चला मग तुम्हाला दाखवतो बैल कोणती कोणती आल्यात. चला समोर जातात आपल्या, दाखवतो चला. दादा काय व्हायला नाव काय दादा?
याचं नाव बागड, याचं नाव सरकार आहे.
सरकार. कुठून आले?
हे दौलीकरांचा सरकार.
हेदुलीकरांचं सरकार. आणि बागड पण घरचीच साध आहे का?
हा तो मांडवण्यावर.
मांडवण्याचा आहे का? ओके. दादा काय पाहिलं नाव?
बाल्या बाल्या.
कुठला दादा?
नेरळ भडवल.
डोलचा आहे का? चालेल, जमले शरद?
हा एक जमले, एक लपून आहे नंतर.
Okay okay.
बदलापूरमध्ये गेले होती, जरा वाटते गरमी.
हवा गाईस, तर कुबेर पण आलाय आपल्या नावावर. त्या गाडी जमले का आपली?
नाही जमली.
ओके, बिंजोडला नाव आहे ना? ओ ओके, चालेल चालेल. आपला जुवा पण आलाय, आत्ताच आलाय. दीपू शेठ स्वतः बैलाची सोय करताना बघा कसा काम आहे. हा ना, हा त्यांचा लाडू. शेठ जमले का थोडी? आज नाही जमली का?
पायरा नाही आला अजून आपला.
आहे ना भाई, बघा काही सोय करायला लावली लाडूसाठी. हा गाईस, पक्षाला अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पक्षा. मंडळी नमस्कार, तर आपल्यासोबत आहे अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पक्षा. तर चला आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून पक्षाबद्दल काहीतरी माहिती. नमस्कार मंडळी, तर तुमचा एकदा परिचय देता का मला?
नमस्कार. हा मी संजय पाटील, बालूशेठचा भाऊ.
हम्म.
आणि त्यांच्याच नावाने बैल पळतो आमचा स्वर्गीय बालशेठ पाटील ग्रुप चवणेट चवणेट.
स्वर्गीय बालुशेठ पाटील यांच्या नावानं बैल पळतोय.
दादा आपला पक्ष घाटावर होता, तर कधी खाली कधी आला?
दीड महिना झाला.
दीड महिना झाला आतापर्यंत, दीड महिना झाला आपला.
तर घाटावर किती गुलाल घेतले काय सांगाल का?
घाटावर मैदानात पळालेले प्रत्येक मैदानात नंबर आहेत पक्षाचा. तशी एक नंबराचे त्यांनी पंचवीस एक नंबर केलेले आहेत. एक लाखाचा, दीड लाखाचा, दोन लाखाचा बाईकचा मानकरी झालेला आहे पक्ष.
मोठा मैदान सांगाल का कुठला?
मोठी मैदान अशी लय झालेली आहेत की तशी पक्ष फायनलला डायरेक्ट.
पुसेगाव किंवा कोरेगाव?
पुसेगावला नाही नेला आम्ही त्याला, नाही नेला.
नाही आला का कोरेगावला?
कोरेगावला पळालेला
पळाला राहिला फायनलला?
फायनलला नव्हता राहिला कोरेगावला,
ठीक आहे चला. बिंजोडबद्दल सांगा मला. बिंजोडला किती म्हणजे ह्या सीझनला आपले किती गुलाल झाले?
आता बिंजोडला आठ गुलाला झाली कंटिन्यू लगातार.
एक पण नाही पडला ना?
नाही पडला.
नाही पण नाही.
तर आपला पायऱ्याबद्दल म्हणजे जे अगोदरचे पैरे त्यांच्याबद्दल काय सांगाल? कोण
पायरा आमचा सध्या तरी एकच आहे फिक्स. जोपर्यंत गाडी गुलाला दे तोपर्यंत पायऱ्याच एकच राहणार आहे आमचा.
फिक्सच राहणार का?
हा फिक्स
आजचं नियोजन कसं काय?
आता नियोजन बघू आता, बिंदोडला नाव देऊ.
नाव देणार आहेत का?
हा, नाव देणार.
पक्षाबद्दल बोलायला गेलं तर दादा आता वय किती त्याचं?
पक्ष असेल आमचा बैल झालेला आहे, साधती झालेला आहे.
आता झालाय पूर्ण बैल झाला, सहा जाती झाला.
वय किती असेल तुमच्या अंदाजे?
वय असेल चार वर्ष झाला असेल.
तुम्ही म्हणजे ही घेतला कुठून, अशी ओळख सांगाल का, म्हणजे कुठून घेतला बैल, पारख वगैरे काय?
पारख वगैरे आपल्या दादा उमेश पाटील आहे ना, आपला संग्राम भैया यांच्या थ्रूनी आपण तो बैल घेतलेला.
हां हम्म, हम्म, हम्म.
आपला जिथं बैल थांबलेला असते वरती संग्राम भैया बनकर म्हणून, हा त्यांच्या थ्रूनी दादानी बैल बघितलेला अं, माळशिरस भागातून रमेश बापू म्हणून त्यांच्याकडून घेतलेला आहे बैल.
हो तेव्हा घेतलेला तेव्हा वय वय किती होतं?
आदातमध्ये घेतलेला त्याला,
आता आदतच खरेदी.
आताच घेतलेला का?
कारण की तो एका वर्षातच पूर्ण साधात प- केलेला आहे त्याने.
हां
हा वर्षातच, कारण की सगळ्या मोठ्या बैलात तो पाळलेला आहे.
हो का?
हा
त्याचे टॉपचे पैरे सांगाल का मला अजूनपर्यंत झालेले असे?
टॉपचे
टॉपची eight one eight one rifle,
rifle एक्क्याऐंशी रायफल, हा
एक्क्याऐंशी एकी रायफल तिकडे पडायला.
हा,
पंढरी शेठचा सर्जा.
सर्जा,
सर्जा,
भारत,
भारत बरोबर पळाले.
आता याच्यामध्ये मोहन शेट राऊतच्या
सुंदरमध्ये
सुंदर, बरोबर.
सुंदरबरोबर पाहिलं त्याच्यामध्ये पण केलेलं.
सध्या पळतोय तो.
सध्याची कुठली चांगली गाडी झालेली की तुम्ही तुम्हाला आवडली की हा ही चांगली गाडी होती माझी?
आता तसं सांगू शकत नाही, कारण
कारण की सगळ्या
नाही,
का
गाड्या मोठ्याच, सगळ्या मैत्री
मैत्रीपूर्णच झाले असतील ना शंभर टक्के शरद?
सगळे मै- मैत्रीपूर्ण, त्याच्यामुळे आपण सांगू शकत नाही कुणाच्या बरोबर अशी शर्यत चांगली झालेली आहे.
पूर्ण, पण सगळ्या मोठ्याच गाड्या झाल्यात आणि सगळ्या मोठ्याच गाड्या झाल्या.
तर पूर्ण शर्ती मैत्रीपूर्वक पूर्वक झाली आपली.
सगळे चांगल्याच गाड्या झाल्या.
दोन तीन
आपले जे नियोजन करते त्यांच्याबद्दल कोण कोण नियोजनाला असं
नियोजन सगळी पोराच करतात, ग्रुपच करतात, ठरवूनच अं, पूर्ण नियोजन केलेलं असतं, कोणाच्या हातात नाही दिलेलं नियोजन.
नियोजन पूर्ण ग्रुपच असतं, सगळ्यांनी ठरवून ठरलेलं असतं का आज काय कोण कोणाशी पायऱ्या करायचा.
हम्म.
आणि दादाला विचारल्याशिवाय पुढं कोण या करत नाही.
नियोजन
आप्पा असतात आमचं कैलास सख्या, यांना विचारल्याशिवाय पुढची आमची या करत नाही नियोजन.
नियोजन
आणि जे आपले सुट्टी मेकर कोण असतो दादा त्यांच्या?
चेतन टेकालकर आणि सर्वेश चितेकर म्हणून पोरा असतात आपली, एक दापोली पारगावचं हे दोन पोरा असतात
दापोली, दापोलीचं
हम्म.
सध्या तर मुंबईला.
मुंबईला.
हा
आणि आपला ड्रायव्हर फिक्स आहे का?
अ, आत्ता या गाडीवर कालू ड्रायव्हर फिक्स आहे आपला.
तोच फिक्स असतो का चेंज होत असतात?
नाही नाही नाही, तोच म्हणजे सध्या तोच असतो.
तोच असतो, तोच असतो. सध्या आठ गुलाला तर तोच आहे.
फिरायला आपला ती ब- चेतन टेकालकर असते गाडीवर.
हां का, ठीक आहे, धन्यवाद.
Welcome.
Guys तर आपली गाडी जमलेली आहे कुबेर आहे आणि आपला जीवा विरुद्ध गाडी पक्ष आहे अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर मोह पनवेल यांचा पक्ष आहे. त्याला पायरा कोण आहे ते माहीत नाही, पण त्याला सुंदर अशी लढत होईल ना. आहे बघा ही आपली मंडळी
हा का
आपलं काय झालं?
पाणी करायला लावलंय आता कुबेरला.
रेटात नेलाय त्याला एवढा माहेर कुठे त्याला विचारायला.
अरे गाडी आता झोपून घेतो आता. काय रे, चला रे, चला लवकर चला. पब्लिक बघू शकता, जाम पब्लिक आहे अड्ड्यात, जाम आहे, जामच पब्लिक आहे. पाहू शकता आपण खूपच ना आपला आजीवा गाडी लावली झोपायला आता.
जीवा आहे हो का, पक्ष आणि सुंदर ही गाडी असणार आहे आपल्या विरुद्ध. आहे पक्षा आणि तो आहे आकाशरावचा सुंदर. काहीच आता आलो सुट्टीला. पब्लिक बघू शकता आपल्या वाटीत किती आहे. खूपच पब्लिक आहे. चला चला, झलकची गाडी लागली बघा, झलक कोदीवाल्यांची झलक. चला जीवा आणि कुबेर आणि पक्षा अठ्याहत्तर अठ्याहत्तर आणि सुंदर सुंदर अशी लढत, प्रेक्षणीय लढत आहे आपलं नाव. गाईज तर आपली गाडी झाली पण थोडीशी सुतामध्ये गेली, थोडंसंच जाऊ चला थोडक्यात गेली, जाऊ दे काय विषय नाही. चांगली गाडी, सुंदर अशी लढत झाली. जीवा कुबेर आणि पक्षा आणि सुंदर, सॉरी सुंदर अशी लढत झाली. व्हिडिओ आहे पहा तुम्ही पूर्ण. चला काही जातो जातो घरी, खूप गर्दी आहे, खूप मोठं. आपल्या पाठीमागे किती जल्लोष चालू आहे, खूप जोरात जल्लोष केला त्या लोकांनी, खूप जल्लोष केला. सो आता जातो घरी जीवाला घेऊन. चला let's go guys, bye bye, take care.